केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
kinwat टुडे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात सायंकाळी आठचे बातमीपत्र. काही ठळक बातम्या. लोणी मध्यम प्रकल्पाच्या पाळूवर उगवली अनेक झाडे, प्रकल्प अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. लोणी तालुका kinwat येथील मध्यम प्रकल्पाच्या पाळूच्या कडेवर अनेक जातीची झाडे उगवली असून अनेक वर्षापासून प्रकल्प अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष नाही. त्यामुळे मध्यम प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. अशीच झाडे जर वाढत गेली तर प्रकल्पाला धोका निर्माण होऊ शकतो. परिणामतः डॅम फुटण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सर्व झाडे तोडून हा परिसर स्वच्छ करावा अशी मागणी लोणी ग्रामवासियांनी केली आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी kinwat दक्षिणची सेवा पंधरवडा कार्यशाळा इस्लापूर रेस्ट हाऊस येथे kinwat माहूर विधानसभाचे आमदार भीमराव केराम, संघटन मंत्री संजय कौडगे व नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका अध्यक्ष सूर्यकांत अरंडकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद उपाध्यक्ष संदीप केंद्रे, संयोजक संतोष पेळे, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज लाशिनकर, सोशल मीडिया प्रमुख ओमकार कदम, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष भगवान हुरदुके, गोविंद अंकुरवाड, कपिल करेवाड, प्रदीप येडके, अजित साबळे, साईनाथ शिंदे पाटील, नंदू दराडे, स्वप्नील गराडे गरडे, माधव डोकळे, बामनाजी मेटकर, विकास माहूरकर, अनिल मोहिते, अशोक पवार, अहमद सिद्दीकी, शेख लतीफ, रमेश दादा, भारत जाधव, अरुण मोहिते, सुलोचना चव्हाण व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना सेवा पंधरवाड्याचे संयोजक श्री संतोष पेळे यांनी केले. त्याचबरोबर प्रदीप येडके यांनीही कार्यशाळेत आपले मत मांडले. कार्यशाळेविषयी सविस्तर असे मार्गदर्शन जिल्हा उपाध्यक्ष श्री संदीप केंद्रे यांनी केले. शेवटी कार्यक्रम अध्यक्ष सूर्यकांत अरणकर यांच्या अनुमतीने कार्यशाळेचा समारोप करण्यात आला.
हिमायतनगर तालुक्यात सोमवारी रात्री विजेच्या कडकडाटाने आणि मुसळधार पावसामुळे हिमायतनगर व परिसरात नाले तुडुंब भरून वाहू लागले होते. नडव्याच्या पुलावरून दुचाकीवरून जात असताना विदर्भातील एक मजुराला पुराच्या लाटांनी वाहून नेले. दैव बलोत्तर म्हणून त्याने झाडाचा आसरा किंवा आधार घेत कसाबसा आपला जीव वाचवला. पाण्याने दुचाकी वाहून गेल्याने त्याचा शोधाशोध घेतला असता दोन किलोमीटर अंतरावर पाण्यात दुचाकी सापडली. kinwat चिखली फाटा पाटोदा रस्त्याची दुरावस्था, प्रवाशांचा जीव मुठीत घेऊन प्रवास. kinwat तालुक्यातून तेलंगणा राज्याच्या सीमेपर्यंत जाणारा महत्त्वाचा रस्ता पूर्णपणे उखडून अस उखडला असून प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. चिखली फाटा पाटोदा मार्गे महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेला जोडणाऱ्या या एकमेव डांबरीकरण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी खड्ड्याची खोली एक ते दीड फूट असून त्यांचा आकार दहा पंधरा चौरस फुटापर्यंत वाढला आहे. या खड्ड्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित प्रशासनाने या रस्त्याकडे ताबडतोब लक्ष देऊन सदरील रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी या परिसरातील कार्यकर्ते व नागरिकांकडून होत आहे. उमरी बाजार येथे तंटामुक्ती अध्यक्षपदी आजम खान नूरखान पठाण यांची निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया सरपंच ॲडव्होकेट देवेंद्र तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न करण्यात आली. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना आता दीड हजार ऐवजी अडीच हजार रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. भारतीय जनता पार्टी उत्तर kinwat शहर मंडळातील सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, ज्येष्ठ कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक शासकीय विश्रामगृह गोकुंदा येथे पार पडली. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री व्यंकटराव मुकुंदराव नेमानिवार यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रभारी माननीय प्राध्यापक किशनराव मिरासे, जिल्हा सरचिटणीस भाजपा नांदेड उत्तर, तसेच स्वागत आयनेनिवार kinwat शहर तालुका अध्यक्ष आणि उत्तम उमाकांत पाटील कराळे उत्तर हे उपस्थित होते.
सेवा पंधरवाडा हा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये होणार आहे. या बाब कार्यक्रमाच्या पूर्वतयारीबाबत या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केले गेले. शिक्षण, रोजगाराच्या अधिकारासाठी व संविधान रक्षणासाठी डी वाय एफ आय नांदेड जिल्हा यांच्या अधिवेशनाचे आयोजन. लोकशाहीवादी युवक संघटना डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने शिक्षण आणि रोजगाराच्या अधिकारासाठी, सामाजिक एकता, संविधानिक मूल्ये आणि धर्मनिरपेक्षतेच्या संरक्षणासाठी नांदेड जिल्हा अधिवेशन शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद मंगल कार्यालय, kinwat येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमास जास्तीत जास्त युवकांनी येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Kinwat today news, नांदेड. बातमी लाईक करा, शेअर करा व चॅनलला
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.